नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta LIVE. 4 जूनचे सायंकाळचे 5 वाजत आहेत आणि निवडणुकांचा अपडेट जवळपास अगदी थोड्या वेळात स्पष्ट होणार आहे. अनेक शीट्सचे निकाल अगदी स्पष्टपणे समोर आलेले आहेत, काही शीट्सचे निकाल बाकी आहेत. परंतु 5 वाजेपर्यंत जो काही निकाल असणार आहे या निकालामध्ये 5च्या नंतर फारसा बदल व्हायची शक्यता नाहीये. त्यामुळे 5 वाजता जी लोक आघाडीवर आहेत, जो पक्ष आघाडीवर आहे तीच भावी सत्तेत राहतील किंवा ते भावी खासदार असणार आहेत. लातूर लोकसभा मतदारसंघाबद्दल पण अशीच परिस्थिती आहे. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर शिवाजी काळगे व सुधाकर शृंगारे यांच्यामध्ये सरळ सरळ फाईट होती. या दोघांमध्ये असणारा मुकाबला शिवाजी काळगे यांनी जवळपास जिंकलेला आहे. साधारण 5 वाजताच्या अपडेटनुसार 15व्या फेरीनंतर शिवाजी काळगे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत हे 43,000 पेक्षा अधिक मतांना आघाडीवर आहेत. इथून पुढे ही आघाडी ही लीड तुटण्याची शक्यता जवळपास नाहीये. त्यामुळे शिवाजी काळगे हे लातूरचे उद्याचे खासदार असणार आहेत. पुढचे 5 वर्ष शिवाजी काळगे लातूरचे खासदार असणार आहेत. परंतु या निमित्ताने लातूरमध्ये फक्त आणि फक्त देशमुखांचा बोलबाला सध्या सुरू झालेला आहे. मी आता इथं बोलतोय त्याच वेळेस बाहेर मोठ्या प्रमाणात एक विजय महोत्सव, विजयी रॅली निघालेली आहे आणि त्यामध्ये अमित देशमुखांच्या नावाचा जयघोष सुरू असल्याच्या घोषणा कानावर पडत आहेत. आता तुम्ही म्हणाल देशमुखांचा यात काय रोल? लातूरमध्ये कुठला देशमुख तर लोकसभेच्या निवडणुकामध्ये नव्हताच, परंतु देशमुखांच्या नावानं जयघोष का दिला जातोय? अगदी खरं आहे, लातूरमध्ये कुठलाही देशमुख लातूरच्या लोकसभा निवडणुकीच्या मैदानामध्ये यंदा नव्हते, परंतु शिवाजी काळगे यांना लोकसभेचा खासदार बनवण्यापर्यंतच्या प्रवासात देशमुखांचा वाटा फार मोठा राहिलेला आहे. म्हणून मी म्हणतोय लातूरमध्ये फक्त देशमुखच. तसंही लातूर म्हणलं की विलासराव देशमुख हे नाव राज्याला आणि देशाला परिचित आहे. लातूर हा काँग्रेसचा आणि देशमुख परिवाराचा बालेकिल्ला मानला जायचा, परंतु 2014च्या निवडणुकीनंतर भाजपनं इथं आपला झेंडा फडकवलेला आहे आणि भाजपकडनं मागच्या 2 टर्ममध्ये सुनील गायकवाड व सुधाकर शृंगारे हे खासदार राहिलेले आहेत. विलासराव देशमुख यांच्या निधनानंतर झालेल्या दोन्ही लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला रोखण्यात काँग्रेसला अपयश आलं होतं. 2019 मध्ये भाजपकडनं सुधाकर शृंगारे मोठ्या फरकाने निवडून आले होते. सुधाकर शृंगारे यांना साधारण 2,80,000चं मताधिक्य 2019च्या निवडणुकांमध्ये मिळालं होतं. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट असलेल्या 6ची 6 विधानसभा क्षेत्रांमध्ये मागच्या वेळी सुधाकर शृंगारे यांना भरभरून अशी मतं मिळाली होती, त्यामुळे त्यांचा तेवढा मोठा विजय झाला होता. यंदाही जवळपास तीच इक्वेशन होती. सगळ्यांना तेच वाटायचं की 2,80,000चं मताधिक्य तोडणं कुठल्याच उमेदवाराला शक्य होणार नाही. त्यामुळं उमेदवारी घोषित होईपर्यंत भाजपसाठी ही निवडणूक सरळ, सोपी आणि वन वे होती. परंतु 2019ची निवडणूक वेगळी होती आणि 2024ची निवडणूक वेगळी होती, हे नीतीच्या मनातलं चित्र आज स्पष्ट झालेलं आहे.
डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी घोषित झाल्यानंतर लातूर लोकसभा मतदारसंघातील इक्वेशन्स हळूहळू बदलायला लागले आणि त्याचा आज परिपाक असा झालेला आहे की सुधाकर शृंगारे आणि पर्यायाने भाजप यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. सुधाकर शृंगारे यांच्या विरोधात कोण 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 असं प्रश्न भाजपवाले विचारायचे, त्याला काँग्रेसकडे बरेच दिवस उत्तर मिळालं नाही, परंतु ज्यावेळेस काँग्रेसकडनं उत्तर देण्यात आलं ते उत्तर मात्र जोरदार निघालेलं आहे. डॉक्टर काळगे यांना उमेदवारी मिळावी यासाठी अमित देशमुख मागच्या वेळीही प्रचंड आग्रही राहिले होते, परंतु 2019ला काही कारणाने शिवाजी काळगे यांना उमेदवारी मिळाली नव्हती. मी परत एकदा म्हणतोय की लातूरमध्ये फक्त देशमुखांचा बोलबाला होतोय, तो का होतोय तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शिवाजी काळगे यांना उमेदवारी मिळावी यासाठी अमित देशमुख आग्रही होते, जे 2019लाही होते आणि यंदाही ते त्यासाठी आग्रही होते. अतिशय आग्रहाने अमित देशमुख यांनी काळगे यांची उमेदवारी आणली. फक्त उमेदवारी आणलीच नाही, उमेदवारी आणण्यापासून प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंत Amit Deshmukh one man army या पद्धतीनं काळगे यांच्यासाठी फाईट करत राहिले. शिवाजी काळगे यांना उमेदवारी झाल्यानंतर प्रचाराची पूर्ण यंत्रणेची, पूर्ण निवडणुकीची जबाबदारी अमित देशमुख यांनी आपल्या खांद्यावर घेतली आणि ती आज यशस्वीपणे पेलूनही दाखवली असं आपण म्हणू शकतो. अमित देशमुख यांच्या जोडीला धीरज देशमुख व दिलीपरावजी देशमुख कमी अधिक प्रमाणात आपल्याला दिसले, त्यामुळं हा सगळा विजय आणि या विजयामध्ये मोठा वाटा देशमुख परिवाराचा राहिलेला आहे आणि त्यामुळं मी म्हणतोय की लातूरमध्ये फक्त देशमुखच. याच्या जोडीला भाजपच्या विरोधात असलेली वातावरण निर्मिती, मनोज जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात झालेला संघर्ष यामुळेही मराठा समाजाची नाराजगी मोठ्या प्रमाणात भाजपवर होती, त्याचाही फायदा या निमित्ताने काँग्रेसला झालेला आहे. शिवाजी काळगे ज्या समाजातून येतात, ज्या जातीतून येतात, ती लिंगायत या जातीतनं शिवाजी काळगे येतात आणि त्या जातीचा बराचसा मतदारसंघामध्ये प्रभाव आहे, तो प्रभावही काळगे यांच्या फायद्याला आणि पर्यायी काँग्रेसच्या फायद्याला आलेला आहे. मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि दलित वोटिंगची एक वोट बँक तयार झाली आणि ती काळगे यांच्या पाठीशी उभी राहिली असं या निकालावरून अगदी स्पष्ट झालेलं आहे. 2019ला मराठा समाजाचं मोठ्या प्रमाणात वोटिंग, लिंगायत समाजाचं मोठ्या प्रमाणात वोटिंग सुधाकर शृंगारे व भाजपला पडलं होतं, त्यामुळे सुधाकर शृंगारे यांचा विजय फार मोठा झाला होता. यंदा तेच वोटिंग अगदी त्यांच्या विरोधात पडलं, त्यामुळे 2,80,000ची लीड तोडून शिवाजी काळगे यांनी आपला विजय संपादन केलेला आहे. साधारण 3 लाखांपेक्षा अधिक मतदान कव्हर करत शिवाजी काळगे यांनी हा दणदणीत विजय लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये मिळवलेला आहे. परंतु या निवडणुकीत यशाचं श्रेय द्यायचं असलं, सगळी बदललेली राजकीय परिस्थिती आणि देशमुखांनी एकहातीपणे लढवलेला हा किल्ला असं या एकूण निवडणुकीचं आपण विश्लेषण करू शकतो.
भाजपकडून सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक फायर ब्रँड नेत्यांच्या सभा लातूर लोकसभा मतदारसंघांमध्ये झाल्या होत्या, परंतु त्या सभा विजयाची माळ खेचून आणू शकल्या नाहीत. त्या विपरीत शिवाजी काळगे यांच्या प्रचारासाठी अमित देशमुख यांच्या जोडीला फक्त धीरज देशमुख आणि दिलीपराव देशमुख सातत्याने राहिलेले आहेत. प्रियंका गांधी यांची अपवाद फक्त एक सभा ठरलेली आहे. त्यांच्या व्यतिरिक्त इतर कुठलाही फायर ब्रँड नेता शिवाजी काळगे यांच्या प्रचारासाठी लातूर जिल्ह्यामध्ये, लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये आला नव्हता. भाजपच्या प्रचारासाठी अनेक फायर ब्रँड नेते लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये आले होते. त्याच्या विरोधात काँग्रेसकडनं कुठलाही फायर ब्रँड नेता प्रचारासाठी लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये नव्हता. अमित देशमुख व धीरज देशमुख यांनी पूर्ण मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला होता. त्यांच्या साथीला दिलीपरावजी देशमुख आपल्याला पाहायला मिळाले. सोबतीला देशमुख परिवारातील महिलाही आपल्याला पाहायला मिळाल्या. मागच्या दोन निवडणुकांमध्ये म्हणजे 14 आणि 19 या दोन निवडणुकामध्ये काँग्रेसचा जो कार्यकर्ता पूर्णपणे बॅकफुटला गेला होता, मृतावस्थेत होता, त्या कार्यकर्त्यांमध्ये जोश फुकण्याचं काम अमित देशमुखांनी प्रचाराच्या माध्यमातून या निवडणुकीला केलेलं आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला ही निवडणूक अमित देशमुखांची निवडणूक वाटत होती आणि तो त्या त्वेषाने पेटून उठलेला या निवडणुकीत दिसलेला आहे. आणि ह्या सगळ्यांचा परिणाम आज डॉक्टर शिवाजी काळगे लातूरचे खासदार असणार आहेत. लातूर काँग्रेसने परत आपलं गतवैभव मिळवलेलं आहे. या गतवैभव मिळवण्यात देशमुख परिवाराचा आणि देशमुखांचा फार मोठा रोल आहे. त्यामुळं मी परत एकदा म्हणतोय की लातूर म्हणजे देशमुख आणि देशमुख म्हणजे लातूर हे समीकरण परत एकदा या निमित्तानं घट्ट झालेलं आहे. अमित देशमुख फक्त विलासराव देशमुख यांच्या सहानुभूतीवर राजकारण करतात असा नेहमीचा आरोप अमित देशमुख यांच्यावर होत असतो, परंतु हा निकाल त्या आरोपांना मोडून काढणारा ठरेल का हे येत्या काळात ठरणार आहे. लातूरकरांना अमित देशमुखांकडनं आणि नूतन खासदाराकडनं बरेच अपेक्षा आहेत. अनेक नागरिक समस्यांना लातूरकर आज सामोरे जात आहेत. येत्या काळात त्या समस्या सुटतील का याचाही प्रश्न, याही प्रश्नाचं उत्तर येत्या काळात मिळेलच. असेच वेगवेगळे अपडेट घेऊन आपण भेटत राहणार आहोत. भारतसत्ताला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.